नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आमच्याकडे पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आजचा पाऊस कसा वाटला तो सुद्धा आम्हाला कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला बघूया आज पाऊस किती होतोय ते. इकडे ये.
उजला पाणी किती चाल बाळा घरात उजला.
गारा पडू राहिले मित्रांनो, बघू शकता इथं. हे बघा किती गारा पडतायत. ये आका घे गारा इथून, घे ये इथून. आमच्याकडे आज गारांचा पाऊस होऊ राहिला, बघू शकता इथं तुम्ही. हे बघा किती गारा पडताय तिथं. आमची सृष्टी गारा खाते बघा. <laughs> गारा खाते आका तू.
लाकडा लागा कोरडी. लाकडा कोरडी काढा ना दोन.
वरून पडत. पाऊस पडून गेल्यानंतर खूप छान गाव दिसू लागले आज. आजचा पाऊस कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आमची कीर्ती तुम्हाला टाटा करते.